नमस्कार मित्रांनो, चला तर मग आज सुट्टीचा दिवस आहे. तर आज सुट्टीचा दिवस असल्याकारणे आपण जात आहोत एकवीरा आईचे दर्शन करायला, सहकुटुंब सहपरिवार. आणि हा आहे माझं छोटस बाल स्मरण निलेश सुतार आणि हा आहे सौभाग्यवती श्री वसव सौभाग्यवती वर्षा निलेश सुतार. चला तर मग भेटूया आपण एकवीरा आईचं दर्शन घेऊया. Bye bye. हो, thank you, bye.
चला तर मग निघाली आपली गाडी भुरुम भुरुम करत एकविरा आईच्या दर्शनाला.
एकवीरा आईचा उदो उदो, माझ्या एकवीरा माऊलीचा उदो उदो.
उदो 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 उदो.
तर मग आता आलेलो आहे पेट्रोल पंपवर. पेट्रोलची टँक फुल केलेली आहे, पेट्रोलची टँक फुल केलेली आहे मस्तपैकी. आणि आता थोडीशी हवा भरून घेतो, म्हणजे प्रवासात काहीच प्रॉब्लेम नको यायला, म्हणजे गाडी एकदम रेडी. आणि आता आम्ही थोड्या वेळाने जाऊ पुढे आणि मस्तपैकी नाश्ता करू कुठल्या तरी धाब्यावर. आम्ही पण रेडी. चला भेटूया एकवीरा आईच्या दर्शनाला. बाय. आज जणू देवी आईनीच कौल दिलेली आहे. मुंबईची वाहतूक कोंडी टाळून आपण चाललो पुढे पुण्याकडे, लोणावळा. आणि हा आहे एक्सप्रेस वे. वा, एक्सप्रेस वरील सुंदर दृश्य आहे. वा वा वा,
काय वातावरण आहे, झिंग करून टाकणार, मन धुंद करून टाकणार. आणि या बोगद्यातून जाण्याचं म्हणजे एक नयनरम्यच आहे. चिकू माझा फर्स्ट टाइम बघतोय, सो त्याला एक्साइटमेंट होती, त्याला आम्ही सांगितलेलं होतं, तर मजा येते.
नक्कीच बोगद्यातील दृश्य जे आहेत, लाइटिंग वगैरे एकदम मस्त आहे, सुंदर.
मस्त, चिकू खुश झाला माझा.
आणि खरंच निसर्गरम्य वातावरण आहे आणि आता आपण अनुभवणार आहोत थोड्या वेळात. आणि हा आहे बोगद्यातील दृश्य, बघा कसं वाटतंय.
छान छान मजा येते. माझा चिकू हसतोय, स्माईल चालू होतो. हे काय आहे मम्मी, कसं केलं असेल, हे कसं बनवलं असेल, भारीच.
वाव. आणि जसं बोगदा एक्झिट करताच आपण आलेलो आहोत लोणावळ्याचा मेन एंट्रीकडे. आणि आस्ते आस्ते एंट्रीकडे जात असताना हे जी गाड्यांची रांग आहे एकदम मस्त.
त्यांचं चालू असताना ड्रायव्हिंग, आमचं लक्ष आहे चिकीची दुकानं कुठे दिसतात, कारण जर लोणावळ्यात आलो आणि चिकी नाही खाल्ली तर काय मजा गेली, आहे की नाही मित्रांनो?
नक्कीच नक्कीच, लोणावळ्याची चिकी म्हणजे एकच नंबर आणि चिकीची चव निरालीच.
निराळी निराळी.
आणि आता लागणार आहे हा दुसरा बोगदा, आपण बघू शकता.
ओ म्हणजे वेळ आहे अजून दुकानाला.
<laughs> खरंच नक्कीच अजून दुकानांना वेल आहेच खरंच, पण ही जो
पण ते दाट धुकं बघून अगदी डोळ्याचं पारणं फिटतंय. खरंच छान आहे वातावरण, मस्त अनुभवायला हवं प्रत्येकाने. पुणेकर खरंच तुम्ही लकी आहात
खरंच पुणेकर एकदम लकी आहेत का त्यांना या निसर्गाच्या सानिध्यात
या बाबतीत. मुंबईची पोरगी सांगते तुम्हाला.
<laughs> आणि खरंच आला दुसरा बोगदा लागलेला आहे. आणि वा, या बोगद्यातीलही दृश्य एकदम सुंदर आहे, बघू शकता आपण.
सुंदर आहे खरंच. काम करणाऱ्याचं मानलं पाहिजे त्या लोकांना, खरंच फार छान.
चला तर मग आस्ते आस्ते आपली गाडी पुढे जात आहे. हो हो, वा छान. आणि काय ती डोंगर, काय ती झाडी, हे दृश्य बघण्याचं अनुभव आपल्याला लोणावळ्याला भेटलेला आहे. चला तर मग आलेलो आहोत आपण श्री क्षेत्र श्री एकवीरा आई देवस्थान यांच्या द्वाराजवळ, दरवाजा एंट्री.
वा वा.
चला तर मग करूया प्रवेश आपण एकवीरा आई मंदिराकडे प्रस्थान. आणि ही आई एकवीरा देवीचं मंदिर आहे पायथ्याशी. तिथं आपण प्रथमतः दर्शन घेत आहोत. आमचं चिकू आणि श्री व सौ निलेश तानाजी सुतार आणि सौभाग्यवती श्री वर्षा निलेश सुतार दर्शन घेत आहे आई एकवीरा मातेचं.
आम्ही तिघे. उदो उदो.
उदो उदो, वा छान. आणि तिथली जी व्यवस्था आहे, नीटनेटकेपणा आहे, साफसफाई इथे व्यवस्थित आहे, सुंदर असं नियोजन आहे तिथं, आपण बघू शकता.
छान, फार छान. कारण मंदिरात गेल्यावर तो जो पॉझिटिव्हपणा असतो ना, तो अनुभवायचा असतो ना, खरंच लहान मुलांनी तो अनुभवला पाहिजे आणि आपल्या मोठ्यांनाही गरज आहे त्याची.
खरंच खरंच
आईचा आशीर्वाद मिळाला बस, अजून काय पाहिजे.
नक्कीच नक्कीच आईचा आशीर्वाद, एकवीरा आईचा आशीर्वाद आपल्या शिरावर नक्कीच आहे. चला तर मग पुढे जाऊया. आता आलेलो आहोत मुख्य मंदिर आणि आरती तो पायऱ्या चढून आलो, मस्तपैकी आरतीचं ताट घेतलेलं आहे.
पायऱ्या चढून.
आणि हे सुंदर दृश्य एकवीरा आई मंदिराच्या आवारातलं. वा छान छान.
खरंच छान आहे, खरंच नयनरम्य आहे सगळे दृश्य, म्हणजे डोळ्याचं पारणं फेडतील अशी. उदो उदो. त्यावेळी मंदिरात प्रवेश करताना, आता आपण प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत ऍक्च्युली. प्रवेश करताना दर्शनासाठी इथे एक छान गोष्ट पाहायला मिळाली की व्यवस्थापनेने चांगले नियम काढलेले आहेत. गाभाऱ्यात येताना दर्शनासाठी स्त्रियांनी किंवा पुरुषांनी व्यवस्थित उत्तमरित्या कपडे परिधान केलेले असायलाच हवेत, पूर्ण कपडे परिधान केलेले असायला हवेत, नाहीतर तो खरंच चुकीचा संदेश जातो. आणि खरंच छान वाटलं. ओढणी व्यवस्थित हवी, पुन्हा प्रॉपर जेंट्सचे कपडे व्यवस्थित हवे, खरंच छान मानलं पाहिजे. आणि असं प्रत्येक
नाही, काय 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 काही ठिकाणी आहे ना, मंदिरात लोक हाफ पॅन्ट वगैरे घालून जातात, टी शर्ट हाफ पॅन्ट, ते योग्य नाही. कारण आपण आपल्या देवाच्या ठिकाणी जात आहोत, आपला श्रद्धास्थान आहे, त्या ठिकाणी जात असताना आपण सर्वजण नीटनेटकेपणाने गेलो तर नक्कीच आपल्याला देव आशीर्वाद देईल. आणि ही दृश्य आहेत आपल्या लेणीतील, तिथे कार्ला लेणी आम्ही बघत आहोत. कार्ला लेणी आता आपण बघणार.
हो, माझ्या चिकूला खूप एकदम आश्चर्यचकित झाला, बोलतो हे काय आहे मम्मी, हत्तीची सोंड असा बोलतो, मम्मी हे काय आहे, हे कसं केलं मम्मी, काय अगदी तो पण भारावून गेला, एकदम भारी वाटलं त्याला पण बघून. अगदी लहान आहे तो, 5 वर्षाचा, पण बघून तो पण एकदम हे झाला. आणि हे आले केव मध्ये ना,
हो, केव मध्ये आलेलो आहोत आम्ही, ती गुफा आहे.
त्या गुफेत छोट्या छोट्या विंडो आहेत, त्यातून आम्ही बाहेर बघत होतो. बाहेर दृश्य बघू शकतो आपण, एकदम मस्त.
मस्त मस्त वाटत होतं खरंच. पण हे गेला असेल एकदा, प्रत्येक जण जातोच, गेला असेलच.
थोडीशी मस्ती करताना केवच्या बाहेर आलो खाली, मस्तपैकी एक्झिट मारल्यानंतर, आणि स्मरण आणि त्याची मम्मी सुंदर अशी मस्ती करताना. वा.
<laughs> मजा आली पावसात थोडीशी भिजायला.
हो. आणि असाच एक मस्त आता सुट्टीच्या दिवशी एखादा दिवस अनुभव घ्यावा, सुट्टीचा आनंद लुटावा फॅमिली सोबत.
फॅमिली सोबत आणि या वातावरणाचा पण, धुंद करणाऱ्या वातावरणाचा.
तर नक्कीच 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 आता पावसाळ्याचा सीझन आहे, त्यामुळे आपण सर्वजण पावसाळ्यात आपल्या कुटुंबाबरोबर नक्कीच फिरा आवर्जून.
नक्की नक्की थोडासा वेळ द्या आपल्या फॅमिलीला.
आणि खरंच
फॅमिली तुमची काही मागत नाही, थोडासा वेळ मागते. तो जर असा मिळाला तर अजून आपलं फॅमिलीचंही आयुष्य वाढतं, आपलंही आयुष्य वाढतं, कारण आपल्या चेहऱ्यावरती स्माईल येते.
आणि आणि हे निघताना एकविराईचं दर्शन घेतलेलं आहे आम्ही तिथून.
पुन्हा एकदा
पुन्हा एकदा दर्शन घेतलं आणि आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. पण त्याआधी गडाखाली उतरले तेव्हा आम्हाला त्या डोंगराखाली उतरल्यावर एक माऊली भेटले आम्हाला.
डोंगराखाली उतर. <laughs>
त्यांनी मस्तपैकी मका एकदम गरम, त्याला काय बुट्टा बोलतात ना, आजच्या मका, ओके, मका मस्तपैकी भाजून दिला आणि मसालेदार होता आणि त्याची चव एकदम लय भारी.
हो. नाही नाही, मकाच म्हणतात, ते हिंदीत भुट्टा म्हणतात. छान मसालेदार होता मस्त. आम्ही अगदी ताव मारला कारण पाऊस सुरू झालेला नेमकाच.
हो, कसा वाटला मका विचारलं तर माझी बायको बोलते एकदम छान, यम्मी, टेस्टी. मी तर काय बाबा तुटूनच पडलो होतो त्याच्यावर.
<laughs> हा, चिकू जरा आम्ही आमचं त्या बाबतीत नाही इंटरेस्टेड, त्याला नको असतो मक्का विक्का. <laughs> पण आम्ही काही खायचं सोडला नाही. <laughs> मजा आली, मजा आली.
नक्कीच नक्कीच. आणि हा आहे एकवीराईचं मंदिर, ठीक आहे, मस्तपैकी डोंगर वगैरे.
त्याला गवलन बोलाय पाहिजे, रडू नको बाला, आई मी पाण्याला जाते.
आणि ते आम्ही मका वगैरे खाल्लं आणि निघालो. आपल्या सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा आपली रजा घेतो आणि नक्कीच आज टाकलेला व्हिडिओ आवर्जून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. एकवीराईचा उदो उदो.